सर, आज इथे जे आहे मोबाईल वाटपचं चाललेलं आहे, काय प्रकरण आहे? किती मोबाईल यामध्ये मिसिंग मोबाईल्स आहेत आणि कुठल्या वर्षाचे आहेत?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना आजच्या या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या या स्वातंत्र्यदिनी आम्ही मुंब्रा पोलीस ठाण्यातर्फे नागरिकांचे हरवलेले मोबाईल जे आपण शोधलेले आहेत ते परत करण्याचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण बघतो की मोबाईल हा आपला किती महत्त्वाचा भाग झालेला आहे. मोबाईलशिवाय आपलं जीवन आपण बघतो आहे की कल्पना करू शकत नाही, अशा स्टेजपर्यंत येऊन थांबलो आहे. आणि अशा वेळी आपला मोबाईल हरवला तर आपली काय परिस्थिती होते सर्वांना कल्पना आहे. आणि असे हे मोबाईल आमच्या मुंब्रा पोलीस स्टेशनच्या स्टाफने तांत्रिक पद्धतीने शोधून काढलेले आहेत आणि ते मोबाईल आजच्या या स्वातंत्र्यदिनी आम्ही नागरिकांना परत करत आहोत. त्याकरता आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी आपण एकशे वीस मोबाईल नागरिकांना परत करत आहोत. यापूर्वीही यावर्षी असाच कार्यक्रम करून आणखी मोबाईल नागरिकांना परत केलेले आहेत आणि यापुढेही असेच काम होईल आणि मुंब्रा पोलीस स्टेशन असं काम करून लोकांचे मोबाईल किंवा इतर काही वस्तू आणि मिळवून देईल आणि त्यांचं काम हे करत राहील.
ते मोबाईल मुंब्र्याचे लोकांचे आहेत का इतर अ, अ, काही ठिकाणीचे पण लोक यामध्ये सांग?
या ठिकाणी या ठिकाणी मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील नागरिकांचे मोबाईल आहेत. तसेच मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये दिवा हा भागसुद्धा येतो, तर दिवा येथील हरवलेले मोबाईलसुद्धा या ठिकाणी आपण या लोकांना परत करत आहोत. या ठिकाणी मी लोकांना असं आवाहन करेन की आपण बघतो की आपला अत्यंत महत्त्वाचा हा मोबाईल घटक असल्यामुळे आपण त्याची काळजी घ्यावी. आपल्या कळत नकळत आपण हरवतो, चोरी होतो आणि मग तिथून पुढं आपल्याला जो मनस्ताप होतो, जो नुकसान होतं आपलं, ते आपल्याला भरून न काढता येण्यासारखं असतं. त्याकरता सर्वांनी काळजी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो.
सर, ह्यामध्ये मोबाईल काही मो आयफोन वगैरे पण अ, सामील आहेत का?
या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे एकशे वीस मोबाईल आहेत. आयफोनसहित आयफोन आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे आहेत, नोकिया आहेत, सॅमसंग आहेत, ओप्पो आहेत. जसे जे लोकांची ऐपत असेल त्याप्रमाणे त्यांनी मोबाईल घेतलेले असतात आणि त्याप्रमाणे ते मोबाईल आहेत. मोबाईलच्या किमतीपेक्षा त्यातील त्यांचा जो डेटा असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो आहे, तो त्यांना किमती असते. त्या मोबाईलच्या किमतीपेक्षा त्या डेटाची किंमत त्यांना जास्त असते.
सर, हे एकूण एक वी एकशे वीस मोबाईल आहेत, याची अंदाजे किंमत किती असणार आहे?
काय काढली आहे का? एकशे एक साधारण एक आपण बघितलं पन बारा ते पंधरा हजारचा ॲव्हरेज जर पकडला तर च चौदा पंधरा लाखाचे मोबाईल आहेत.
पर आपका मोबाइल दिया जा रहा है, आपको कैसे महसूस हो रहा है? ये मोबाइल आपका कब चोरी हुआ था और कहाँ से गया था?
मेरा मोबाइल ये दो हज़ार तेईस में रिक्शा से दो लड़कियों ने मारा था एक्चुअली। उसके बाद में मैंने यहाँ कंप्लेंट लिखवाई थी। कंप्लेंट लिखवाने के बाद में लास्ट ईयर मेरे को अगस्त में पहले मैसेज आया था कि आपका मोबाइल आया हुआ है, ये तीन संडे लगातार मुझे मैसेज आया. उसके बाद में मैं पुलिस स्टेशन में आना चालू हो गया, तो उन लोगों ने कहा आप आज आओ, कल आओ, परसों, मतलब ऐसा बुलाते रहे. बाद में पता चला इन्होंने बोले कि मैं कॉल करूँगा तब आना. तो परसों के दिन मुझे सागर साहब का कॉल आया, तो मुझे बहुत खुशी महसूस हुई. मैंने कहा चलो मेरा मोबाइल आ गया. और कल रात को एक दूसरे साहब का कॉल आया, उनको तो मुझे बहुत खुशी मिला.
आप इस पर पुलिस का कैसे शुक्रिया अदा करोगे? आपको ये मोबाइल आपका वापस, आपका कौन से कंपनी का मोबाइल था और कितनी कीमत?
मैं तय तहे दिल से शुक्रिया अदा करूँगा पुलिस का. I Q I Q company का मोबाइल था और ट्वेंटी नाइन थाउजेंड का था.
मोबाईल तुम्हाला परत भेटत आहे, कसं वाटत आहे तुम्हाला? काय आनंद आहे त्यामध्ये? एक आज पंधरा दिवस, पंधरा ऑगस्ट पण आहे आणि त्यामध्ये तुमचा एक मोबाईल हरवलेला तो भेटलेला आहे. हा मोबाईल कधी हरवला होता आणि त्याची किंमत काय होती?
हा मोबाईल हरवला होता साधारण दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये, दहा नोव्हेंबरला हरवला होता. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी आमच्या घरातून गेला होता आणि त्याची किंमत वीस बावीस हजार रुपये होती त्यावेळेला. तर आता मला मोबाईल परत मिळतो आहे, मला खूप बरं वाटतं आहे, खूप आनंद वाटतो आहे की पोलिसांच्या या कर्तबगारीवरती गर्व वाटतो आहे की हा काही आम्हाला पुन्हा असं भेटेल अशी आशाच नव्हती, पण खूप छान वाटते. मला साधारण तीन दिवसाआधी असा फोन आला होता की तुमचा मोबाईल मिळालेला आहे, तर तुम्ही येऊन पोलीस ठाण्यामध्ये ओळख पटवून तुम्ही मोबाईल घेऊन जाऊ शकता. तर मला आधी विश्वासच बसेना, म्हणून मी आमच्या जवळच्या नजदीकच्या दिवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खात्री करून घेतली की हा को कॉल खरा होता का करून. मग तेव्हा त्यांनी तपशील चेक केला आणि मला सांगितलं की हो, तुम्हाला तुमचा मोबाईल सापडलेला आहे, त्यामुळे तुम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला तिथे दिला जाईल.
एक मनामध्ये एक फेक कॉलचं असं काही वातावरण तुमच्या निर्माण झालं होतं का? असं का फेक कॉल आला असेल का?
हो हो, कारण आत्ता सध्या तुम्ही बघू शकता की किती सारे फेक कॉल्स आपल्याला येतात, फसवणुकीचे गुन्हे दाखल होतात. त्यामुळे अज्ञात ठिकाणी जायचं की नाही आणि हा आलेला फोन कॉल खरा होता की नाही हा मला पडताळणी करण्यासाठी मला एक दिवस रजा काढून पुन्हा स्टेशनला जाऊन आमच्या जवळच्या नजीकच्या चौकीला जाऊन मी चेक केलं आणि त्यानंतरच मग मी इथे आले. मग तेव्हा खरं बरं वाटलं.
तुम्ही जॉब करता का?
हो, मी शिक्षिका आहे.
Okay, thank you.
अं, नाही, साहेबांनी सांगितलं होतं, अं, जाधव साहेबांनी, की असा तुमचा मोबाईल भेटला आहे, तुम्ही घ्यायला या. बाकी काही विषय नाही तेवढं. अं, त्यांच्याजवळ असा असा सापडला बोलले ते. हं.
हा कधी मोबाईल हरवला होता?
मेमध्ये हरवला होता. हं.
का यहाँ पर मोबाइल दिया गया, आपका मोबाइल ये कब मिसिंग हुआ था और कैसे आपको पता चला कि आपका मोबाइल मिल चुका है?
मेरा मोबाइल जो है नवंबर के महीने में दो हज़ार चौबीस में जो है चोरी हो गया था, मेरी जेब से चोरी हुआ था। तो मैंने मुंब्रा स्टेशन में कंप्लेन दी थी आके। तो मुंब्रा स्टेशन में कंप्लेन देने के लिए इसलिए कि मैं अपनी सेफ्टी करने के लिए दिया था कि भाई कभी कोई मिसयूज़ करेगा तो उस, उसके लिए जो है कोई मिसयूज़ ना करे। लेकिन जब अचानक फ़ोन आया कि आपका मोबाइल मिल गया तो बहुत खुशी हुई। और मुंब्रा स्टेशन के जो पुलिस अधिकारी हैं, हमारी महाराष्ट्र की पुलिस है, हाँ, उन लोगों ने जो है मोबाइल को ढूंढ के निकाला है, तो बहुत खुशी की बात है, अप्रिशिएट करना चाहिए।
आज पंद्रह अगस्त के दिन आपको एक एक डबल खुशी का एहसास हो रहा है.
हाँ हाँ हाँ, खुशी की बात है, पंद्रह अगस्त भी है और मोबाइल भी मिलेगा, खुशी की बात है।
हे जे मोबाईल एकशे वीस वाटप केलेले आहे, सरांचं असं म्हणणं आहे की तुम्ही टेक्निकली शोध घेऊन हे मोबाईल जे मिसिंग झाले होते शोधून काढलेले.
मुंब्रा व परिसरात बऱ्याच लोकांचे मोबाईल गहाळ होतात, पडतात, रिक्षामध्ये हरवतात. तर अशा प्रकारच्या मोबाईलच्या कंप्लेंट मुंब्रा पोलीस स्टेशनला घेतल्या जातात. त्याच्यानंतर त्या कंप्लेंटवरती आम्ही कारवाई करतो, त्याचं तांत्रिक विश्लेषण करून ते मोबाईल परत करण्याचा प्रयत्न करतो. काही वेळेस मोबाईल जवळपास असतात तरी त्याच्यामध्ये रिकव्हरी करण्यामध्ये अडचण येतात, तरी आम्ही त्याच्यानंतर त्यांचे कॉल डिटेल्स काढून वेगवेगळ्या प्रकारचे तांत्रिक विश्लेषण करून त्याच्या सदरचे मोबाईल मिळवतो व ते नंतर तक्रारदारांना परत केले जातात. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारचे मोबाईल जर आपले गहाळ झाले तर C E I R dot G O V dot in ही सरकारची वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमची कंप्लेंट रजिस्टर करा, तुमचा आधार कार्ड टाका आणि त्याच्यावरती रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एक ऑटो जनरेटेड मेसेज येईल आणि त्याच्यावरती तुम्हाला तक्रारीचं स्टेटससुद्धा कळेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मोबाईल परत मिळवू शकता पोलिसांच्या सहाय्याने. तर माझं नागरिकांना आव्हान राहील की तुम्ही तक्रार लवकरात लवकर करा व तुमचे मोबाईल तुमच्यापर्यंत मिळवून द्यायची आम्ही पूर्ण कारवाई करू.
असं हे सी I R जे एक टेक्निकल आता एक ॲप निघालेलं आहे, याच्यावर जुने जे हरवलेले मोबाईल आहेत ते पण आपण करू शकतात का? म्हणजे किती वर्ष झाले असतील त्याच्यामध्ये लोकांचे? आता हे आता नवीन दोन हजार तेवीस दोन हजार बावीसचे मोबाईल आहेत, त्याच्या पुढचे मोबाईल आहेत ते पण आपण कंप्लेंट टाकू शकतो का? त्यांची कंप्लेंट कॉपी आहे ती दिले शकतो तर त्यांनी आपली काही शोध होऊ शकते का?
आपल्याकडे जे हरवलेले मोबाईल आहे ते तुम तुमच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये मोबाईल नंतर टाकल्यानंतर आपले I M I direct generate होतात, त्याच्यामध्ये तुम्ही direct I M I select करून तुमची तक्रार नोंदवू शकता.
नाम क्या है? आज आपका मोबाइल मिला है, ये मोबाइल कब चोरी हुआ था और कैसे आपको कॉल आया कि आपका मोबाइल मिल चुका है?
नाम शफीकुन निशा है. ये मोबाइल डेढ़ साल पहले एक हॉल में गुम हुआ था, वो आज बाईपास के पास, वो आज डेढ़ साल बाद मुंब्रा पुलिस स्टेशन में मिला है. मुझे फ़ोन बारह तारीख को आया था.
आज आपको मुंब्रा पुलिस ने ये मोबाइल ढूंढ कर दिया, आप किस तरीके से उनका शुक्रिया अदा करोगे?
मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ. जो मुझे ना उम्मीद हो चुकी थी वो चीज़ मुझे मिल चुकी है. ऐसे पुलिस वासियों पे मुझे गर्व है और दिल से सल्यूट है.
मैडम. यहाँ देखिए मैडम.
हा, थांबा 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 थांबा, सर्वांना भेटतो.